आणि गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगली तारांबळ उडाली आहे. मुंबईच्या अनेक सखल भागांमध्ये पावसामुळे पाणी साचलंय आणि यंदाच्या पावसाळ्यात पुन्हा एकदा मुंबईची तुंबई झाल्याचं पाहायला मिळतंय. नऊ तासांमध्ये जवळजवळ एकशे चौऱ्याण्णव पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद केली गेली आहे. वडाळा रेल्वे स्टेशन जवळ पाणी भरल्याचं पाहायला मिळतंय. भांडूपमधील एल बी एस रोड सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळे वाहतूक सध्या ठप्प आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पावसाचे ताजे अपडेट्स त्यांच्याकडून जाणून घेऊयात. पद्मेश, सध्या कुठे आहात? तुफान पाऊस आहे, वाहतूक सुद्धा खोळंबलेली पाहायला मिळतेय. मुंबईकर जे चाकरमानी ऑफिसेसला जातात त्यांचा सुद्धा खोळंबा व्हायचा होताना पाहायला मिळतोय.
श्रद्धा, नक्कीच काल रात्रीपासून जो पावसाची जी बॅटिंग सुरू आहे ती कुठे थांबता थांबत नाहीये. काल दिवसभर देखील पाऊस पडत होता. सध्या आपण किंग सर्कल या परिसरामध्ये आहोत. इकडे थोडा जरी पाऊस पडला तरी इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचत असतं, पण काल रात्रीपासून पाऊस पडतोय त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. अनेक सखल भागांमध्ये मुंबईच्या पाणी साचल्याची जी दृश्य आपण पाहू शकतो. पार ठाण्यापासून ते भायखळापर्यंत, सीएसटी पर्यंत हा जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे तिथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना पाहायला मिळतोय आणि पाणी देखील साचलेलं आहे. दादर हिंदमाता असेल, दादर टीटी असेल, किंग सर्कलचा परिसर असेल किंवा पुढे कुर्ल्याचा जो सिग्नल आहे धारावीचा तिकडे देखील आणि भांडूप परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि इथे पाणी साचताना पाहायला मिळते. मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे ते दहा ते पंधरा मिनिटांने उशिरा झालेली पाहायला मिळते. पूर्व उपनगर असेल किंवा पश्चिम उपनगर असेल, हा जो पट्टा आहे तिथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे कुठेतरी नागरिकांना याचा त्रास होतोय. आज महापालिकेने शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी दिली असली तरी जे चाकरमानी नोकरीवर जात असतात, आज मंगळवारचा दिवस आहे, आज त्यांना सुट्टी नसली तरी देखील अनेक जे चाकरमानी ते आपला जीव धोक्यात घालून या पाण्यातनं प्रवास करतायत. पूर्व द्रुतगती मार्ग आहे, त्याचबरोबर पश्चिम द्रुत मार्ग गती मार्गावरती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक देखील झालंय. अनेक नागरिक पाण्यातूनच जाताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मध्य रेल्वेची वाहतूक देखील उशिराने धावते. वडाळा स्टेशनच्या इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचले. कांजूर स्टेशन असेल तिथे देखील ट्रॅकवरती पाणी आल्याचं दृश्य आपण जर पाहिलं तर खरंच आहे. काल रात्रीपासून जो पाऊस सुरू होता, अनेक आपण जर बघितलं प्रशासनाकडून इकडे मोठ्या प्रमाणात पालिकेची कर्मचारी देखील तैनात केल्याचं पाहायला मिळते. पण जे पालिकेने जी यंत्रणा लावली आहे, जे पंप लावलेत ते कुठे सपशेल अपयशी ठरलेत. कारण आता जी पाण्याची पातळी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. जे पाणी गुडघ्यावर होतं ते आता वरती वरती चालत चाललंय आणि जे सकल भाग आहे, किंग सर्कलचा जो परिसर पाहिला तर किंग सर्कलच्या परिसरामध्ये हा जो क्रॉसिंग आहे तिथे आता मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय आणि अनेक जे पालिकेचे कर्मचारी आणि मुंबई पोलीस तैनात झालेली आहे.
इकडून ते पूर्ण कुर्ला असेल किंवा मागे दादर असेल तिथे मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. हिंदमाता परिसर पण पाण्याखाली गेलेला आहे. अनेक जे ब्रिज आहेत त्यावरती देखील पाणी साचलेलं आहे आणि सीएसटीचा भाग असेल किंवा अनेक जे किनारी पट्टे आहेत त्यांना देखील इशाऱ्याचा आपण जर बघितलं तर सतर्कता सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
हम्म
त्याचबरोबर ठाण्यापासून पालघर असेल किंवा खाली तळकोकणात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस साचतोय, पाऊस पडतोय आणि हा पाऊस असाच पडत राहणार आहे असा हवामान खात्याने देखील अंदाज दिलेला आहे. आता जर पाहिलं तर उर्वरित महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, पण मुंबईची पुन्हा एकदा तुंबई झाली आहे. जे पालिकेने जे आपण पाहिलं की जे काहीतरी यंत्रणा लावली होती ती सपशेल अपयशी ठरली आणि नागरिकांना याचा नाहक त्रास होतोय. श्रद्धा,
अगदी पोलीस यंत्रणा सुद्धा सतर्क झालेली पाहायला मिळते. रस्त्यावरच्या नागरिकांना पोलीस कशा प्रकारचं सहकार्य करतायत?
नक्कीच जे नागरिक अडकलेत पाण्यामध्ये त्यांना देखील पोलीस बाहेर काढण्याचे प्रयत्न करतात आणि पालिकेने इथे आपण जर पाहिलं तर त्यांचे कर्मचारी तैनात केले आहेत. तू दृश्यामध्ये पाहिलं तर पालिकेचे कर्मचारी इकडे ट्रॅफिक जे झाले ते क्लिअर करताना पाहायला मिळते आणि अनेक ठिकाणी जे पालिकेचे कर्मचारी प्रत्येक ठिकाणी उभे राहून जे पाणी कसं काढता येईल याबाबत चर्चा देखील करत आहेत. मुंबई पोलीस आणि महानगरपालिका हे संयुक्तपणे मुंबईची तुंबई होऊ नये यासाठी प्रयत्न केले करताना पाहायला मिळत आहेत. पण तरी देखील मुंबईचे जे सकल भाग आहेत तिथे दरवर्षीप्रमाणे जसं पाणी साचतं तसं यंदा देखील पाणी साचल्याचं पाहायला मिळते. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. सर, काय सांगाल, मुंबईत सकाळपासून देखील पाणी साचतंय?
कालपासून किंग सर्कल परिसरात खूप पाणी साचलं. काल एक स्कूल बस फसली होती, पाण्यात बंद पडली होती. लहान लहान मुलं होते पन्नास एक. सर्व पोलीस कर्मचारी व इतर नागरिकांनी त्या मुलांना सुखरूप बाहेर काढले व आज रात्री अकरापासून परत पाऊस चालू झाला आणि किंग सर्कल या परिसरात खूप पाणी साचलेलं आहे आणि वाहतुकीला थोडा अडथळा होतो, त्यामुळे पोलीस व इतर नागरिक या वाहनांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करीत आहेत.
आपण जर पाहिलं तर पालिकेने जी यंत्रणा बसवली पंपिंग स्टेशन ते कुठेतरी आता कामीच येत नाहीये, कारण आपण जर पाहिलं तर सगळीकडे पाणी साचलंय.
हम्म
पंप बसवलेले आहेत इथे तीन, पण काय प्रमाणात रात्रीचे कधी कधी पंप बंद असतात, त्यामुळे पंप पहाटे येऊन चालू करतात, तोपर्यंत पाणी खूप साचलेलं असतं.
आपण जर पाहिलं तर काही नागरिक आपल्यासोबत होते, त्यांचं असं म्हणणं आहे की रात्री पंप बंद होतं, पहाटे येऊन पालिकेचे कर्मचारी जे चालू करतात त्यामुळे कुठेतरी इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय.
हो
तू माझ्या मागे बघितलं तर मोठ्या प्रमाणात इथे पाणी साचलेलं आहे. जवळपास गुडघ्याच्या वरती हे पाणी आता येत चाललेलं आहे आणि जवळपास अनेक नागरिकांना इथे नाहक त्रास होतोय. हा जो रोड बघितला तर हा जो रोड मेन रोड असल्यामुळे इथे लांबच लांब आता ट्रॅफिकच्या रांगा झालेल्या आहेत. श्रद्धा.
हो अगदी नाही, बरोबर आहे. नुकतंच या नागरिकांशी आपण जर संवाद साधला, यंत्रणांसोबत किंवा व्यवस्थेसोबत हे नागरिकही अगदीच आपण पाहिलं त्यांच्या भावना, ते सुद्धा नाराज आहेत असं दिसतंय, कारण की जे पंपिंग स्टेशन्स होते त्यावर सुद्धा अजूनही काम झालेलं नाही आणि त्यानंतर आता याचा सगळ्याचा फटका मुंबईकरांना बसताना पाहायला मिळतोय. पद्मेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
हा जो आपण पाहतोय किंग सर्कलचा परिसर आहे आणि त्यानंतर कुठे कुठे रेड अलर्ट आज जारी करण्यात आलेला आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकतोय. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, सातारा, कोल्हापूर, पुणे, रत्नागिरी या जिल्ह्यांना आज रेड अलर्ट पावसाचा जारी करण्यात आला आहे. येलो अलर्ट कुठे कुठे आहे आपण पाहूयात. वाशिम, अहिल्यानगर, नाशिक, अकोला, परभणी, धुळे, नांदेड, हिंगोली, Yavatmal, वर्धा, नागपूर, धाराशिव, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आल्याची माहिती.